नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण 20 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या एका अतिशय महत्त्वाच्या शासन निर्णयाबद्दल जाणून घेणार आहोत. हा GR म्हणजेच शासन निर्णय अवर्षण आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीसंदर्भात आहे. तर महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अनेक जिल्ह्यांमध्ये अवर्षण आणि पूर यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. त्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फंडमधून शेतकऱ्यांना वनविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी देण्याचा निर्णय घेतला आहे. या GRनुसार एकूण 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी विविध विभागीय आयुक्तांमार्फत संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर चला, कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे ते पाहूया. या मदतीचा लाभ संपूर्ण राज्यातील अवर्षण व पूरग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर पहिल्यांदा पाहूया छत्रपती संभाजीनगर विभागामधील. तर बीड, लातूर, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना एकूण अंदाजे रुपये 346 कोटींपेक्षा अधिक निधी मिळणार आहे. नंतर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना रुपये 7.5 कोटीपेक्षा अधिक निधी. नंतर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांना 59 कोटींपेक्षा अधिक निधी. नंतर अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांना 131 कोटींपेक्षा अधिक निधी. नंतर पुणे विभागातील सोलापूर, सांगली या जिल्ह्यांना 103 कोटीपेक्षा अधिक निधी. नंतर कोकण विभागातील ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना 2 लाखांपेक्षा जास्त निधी. तर अशा या जिल्ह्यांना ही निधी अशा पद्धतीने या जिल्ह्यांना निधी मिळणार आहे. तर निधी वितरण प्रक्रिया जाणून घेऊया, तो कसा मिळणार आहे. शेतकऱ्यांना हा निधी DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. लाभार्थ्यांची यादी तयार करून ती जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला एका हंगामात एकदाच मदत मिळणार आहे. नंतर महत्त्वाच्या अटी ज्या आहेत ते जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना मिळणारी मदत एक हंगाम एक वेळ या नियमानुसार असेल. निधीचा गैरवापर झाल्यास संबंधित अधिकारी जबाबदार धरले जातील. निधी फक्त शेतीतील नुकसानीच्या भरपाईसाठीच वापरला जाईल.
तर मित्रांनो, हा शासन निर्णय म्हणजे अनेक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय आहे. जर तुम्ही अवर्षण किंवा पुरामुळे नुकसानग्रस्त असाल तर आपल्या जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधा आणि DBTद्वारे मिळणाऱ्या या मदतीचा लाभ घ्या. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना आणि GR अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जोडलेले राहा. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.